श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 30 मार्च रोजी गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता या दिवशी आपल्याला जर नवीन गाडी घ्यायची असेल किंवा नवीन कोणत्याही कामाला सुरुवात करायची असेल तर या दिवसापासून नक्कीच आपण करू शकतो. कारण की या दिवशी जर आपण काही काम केलं तर ते खूप म्हणजे खूप शुभ मानलं जातं. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. आता भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी जाणून बुजून नाही करत आपण या चुका, पण या चुका आपल्याकडून झाल्यामुळे आपण जी काही पूजा करतो किंवा जे काही गोष्टी करतो तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही, त्याचे उलट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर या दिवशी काय करावे, काय करू नये याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलवर अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय लिहा. बघा, गुढीपाडव्याचा सण जो आहे तो आपण अगदी उत्साहात आनंदात साजरा करतो. गुढीपाडव्याच्या वेळेस आपण गुढी उभारत असतो तर आपण प्रत्येक वेळेस वेळूची जी काठी असते तिचा उपयोग करत असतो. तर <clears throat> ही वेळूची काठी वापरलेली नाही ना, याची आपण काळजी घ्यायची आहे. आपण प्रत्येक गुढीपाडव्याला वेळूची काठी जी आहे तर ती नवीनच आणायची आहे किंवा अगदी तुम्ही काठी आणणार असाल तर ती काठी आपण तशीच आणायची नाही. तुम्ही त्यांना अगदी रुपये 11 रुपये 21 रुपये देखील देऊ शकता, पण वेळूची काठी आपण तशीच आणू नये. यामुळे आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या पूजेचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे या गोष्टीची सर्वात प्रथम काळजी घ्या. आता वेळूची काठी घेत असताना ती प्रथम आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अगदी घरामध्ये गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका आणि या पाण्याने ही काठी अगदी स्वच्छ धुवून घ्या किंवा मग स्वच्छ पुसून घेतली तरीसुद्धा चालेल. तसेच आपण जेव्हा काठी ठेवत असतो तर काठी डायरेक्ट आपल्या खाली जमिनीवरती आपल्याला ठेवायची नाही, तर खाली एखादा पाट ठेवायचा आहे किंवा चौरंग ठेवायचा आहे. मग त्यावरती आपण थोड्याशा अक्षदा, अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. त्यावरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्यावरती आपल्याला गुढी उभारायची आहे. आता गुढी उभारत असतो तेव्हा आपल्याला गुढीला साडीही नेसवत असतो. तर आपण जेव्हा साडी घेत असतो तेव्हा आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की साडी आपण वापरलेली नसावी, म्हणजे चुकूनही आपण वेअर केलेली साडी आपण वापरायची नाही. तुम्ही अगदी घडी न मोडलेली साडी वापरू शकता किंवा एखादी साडी आपल्याला काही दिवसांनी वापरायची असेल तर ती साडी जरी तुम्ही गुढीसाठी घेतली तरी पण चालेल. आता गुढीसाठी आपण साडी वापरत असतो तेव्हा देखील आपण रंगांचा देखील विचार केला पाहिजे. तर सफेद रंगाची साडी असेल किंवा मग <clears throat> काळ्या रंगाची साडी असेल तर अशी घेऊ नका. आपण अगदी हिरव्या रंगाची, लाल रंगाची, नारंगी रंगाची, जांभळ्या रंगाची, गुलाबी रंगाची साडी देखील वापरू शकता. फक्त काळा सफेद जो रंग आहे तर त्या रंगाची साडी आपण गुढीला चुकूनही वापरायची नाही. अगदी गुढीपाडव्याला आपण गुढीसाठी नवीन वस्त्र देखील घेऊ शकता किंवा मग मार्केटमध्ये आता फक्त गुढीसाठी नवीन साड्या देखील मिळतात. आता यानंतर जेव्हा आपण गुढी उभारत असतो तेव्हा आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी तिथं उपस्थित असणं महत्त्वाचं आहे.
हे सुद्धा फार गरजेचं आहे. आता आपण गुढीला नैवेद्य देखील अर्पण करत असतो, तर नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला पहिल्यांदा खिरीचाच नैवेद्य अर्पण करायचा आहे. मग तुम्ही शेवयाची खीरही बनवू शकता किंवा मग शेवयांचा शिरासुद्धा बनवू शकता. आपल्या शेवयांच्या खिरीचाच नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. इतर नैवेद्य आपण जो काही अर्पण करणार आहोत, मग तुम्ही श्रीखंडपुरी बनवणार असाल किंवा पुरणपोळी बनवणार असाल तर तो नैवेद्य नंतर अर्पण करायचा आहे. पहिल्यांदा आपल्याला शेवयांच्या खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता तो नैवेद्य आपण पहिल्यांदा गुढीपुढे थोडा वेळ म्हणजे 10 मिनिटांसाठी ठेवायचा. त्यानंतर घरातील सर्व व्यक्तींनी तो ग्रहण करायचा. गुढीपाडव्याच्या दिवशी देखील आपण नैवेद्याचं संपूर्ण ताट, मग पुरणपोळीचं असेल तर ते देखील आपण गुढीपुढे ठेवत असतो, तर ते देखील आपण तिथे थोडा वेळ ठेवावं आणि दिवसभर आपल्याला ते तिथे राहून द्यायचं नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपण ते ताट उचलून घ्यायचं आहे आणि जेव्हा आपण जेवण करत असतो तेव्हा ते आपण ग्रहण करायचं आहे. अगदी घरातील सर्व व्यक्तींनी ते घ्यायचं आहे. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपलं घर स्वच्छ करत असतो, दाराबाहेर रांगोळी देखील काढत असतो. तर आता गुढी उभारल्यानंतर आपण आपलं घर हे स्वच्छ करायचं नाही, तुम्ही अगोदरच स्वच्छ करून घ्यायचं आहे. अगदी गुढी भोवतालचा जो काही परिसर आहे तर तो देखील तुम्ही स्वच्छ करायचा नाही किंवा झाडून काढायचा नाही. आपल्याला अगोदरच्या दिवशीच हे सर्व काम व्यवस्थित करून ठेवायचं आहे. तर ती स्वच्छता आपण अगोदरच करून घ्यायची आहे. गुढी उभारल्यानंतर आपण जर तिथे झाडलोट केली तर आपल्या घरातील माता लक्ष्मी निघून जाते असते आणि आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी येत असते. या गोष्टींची काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. आता घरामध्ये लहान मुलं असतात, मग अशा वेळेस घरामध्ये अगदी केरकचरा देखील होत असतो. अशा वेळेस तुम्ही झाडू न मारता तुम्ही एखाद्या कपड्याने साईडला हे कचरा जो आहे तो ठेवू शकता. जेव्हा गुढी उभारलो त्यानंतर आपण घरामध्ये झाडू मारायचा नाही. अगदी आपण जेव्हा गुढी उभारत असतो तेव्हा आपण फरशी देखील पुसायची नाही. अगदी गुढी उतरवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ते पुसून काढू शकता. पण जेव्हा तुमच्या घरामध्ये गुढी असते तर तेव्हा हे करायचं नाही, झाडलोट करायची नाही, फरशी पुसायची नाही. आपण अगोदरच जी काही स्वच्छता आहे तर ती करून घ्यायची. एक वेळ तुम्ही लवकर उठून या गोष्टी केल्या तरीसुद्धा चालेल. आपल्या घरामध्ये भांडणं, वादविवाद हे देखील होऊन द्यायचं नाही. अगदी जावाजावांमध्ये भांडण झालं किंवा सासू सुनांमध्ये भांडण झालं तर आपल्या मनामध्ये देखील नकारात्मकता असते आणि त्यानंतर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या पूजेचं देखील फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे या गोष्टींची आपण जरा काळजी घ्यायची आहे. तसेच आपण गुढी उतरवत असतो तर ती सूर्यास्ताच्या वेळी आपण गुढी उतरवत असतो, तर गुढी उतरवत असताना अगोदर ती हलवायची आहे आणि त्यानंतर थोड्या वेळाने ती गुढी आपल्याला काढायची आहे. लगेचच गुढी हलवली आणि लगेचच ती आपण काढून घेतली, तिचं साहित्य काढून घेतलं, नंतर त्या सर्व वस्तू घरामध्ये ठेवत असतो, तर असे चुकूनही करायचं नाही. अगोदर आपण थोडीशी गुढी हलवायची आहे आणि त्याच्यानंतर 15-20 मिनिटानंतर ते तिला काढून घ्यायचं आहे. ते घरामध्ये ठेवलं तरी पण चालेल. पण आता गुढी उतरवून झाल्यानंतर आपण जो काही कलश वापरला असतो तर तो कलश आपण देवघरामध्ये आणायचा आहे. तो धुवायचा नाही, तसाच देवघरामध्ये ठेवायचा आणि त्यामध्ये आपल्याला अखंड तांदूळ भरून ठेवायचे आहे. अगदी तांब्या भरून तांदूळ ठेवायचे आहे. एक सुपारी घ्यायची आहे, ही सुपारी त्या तांदळावरती ठेवायची आहे.
त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. सुपारीला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आणि यानंतर हे जे काही तांदूळ आहे तर ते दुसऱ्या दिवशी आपण त्या कलशातून काढायचे आणि जिथे आपण तांदूळ ठेवत असतो तर त्यामध्ये ठेवायचे आहे. आपल्या रोजच्या स्वयंपाकामध्ये आपण याचा वापर करू शकता. तसेच सुपारी तुमच्या तिजोरीमध्ये ठेवली तर ते पण खूप चांगलं मानलं जातं. आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. तसेच आपल्या इथे आसपास असे काही व्यक्ती असतात की जे आपल्यासाठी दुष्कृत्य करतात, इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात. अशा लोकांच्या संगतीमध्ये राहायचं नाही आणि यांच्या घरामध्ये आपण या दिवशी चुकूनही काही ग्रहण करायचं नाही. आपण जसं केलं असेल म्हणजे आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. या दिवशी शक्यतो तरी आपण आपल्या घरामधलं जेवण जेवायचं. पोळीचा नैवेद्य किंवा तुम्ही श्रीखंड पुरी देखील बनवू शकता. या दिवशी गोमातेला नैवेद्य अर्पण करा. शक्य असेल तर गोमातेला देखील आवर्जून नैवेद्य अर्पण करा. यामुळे देखील माता लक्ष्मीची सदैव कृपा तुमच्यावरती राहते. गुढीपाडव्याचा जो अगोदरचा दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी देखील आपण मांसाहार करायचा नाही. तसेच जेवणामध्ये कांदा लसूण हा याचा देखील समावेश करायचा नाही, कारण की कांदा लसूण हा देखील तामसिक पदार्थांमध्ये मोडतो. आपण जो काही नैवेद्य बनवतो तर त्यामध्ये देखील आपण कांदा लसूण याचा वापर करू नका, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच या गुढीपाडव्याच्या दिवशी भरपूर ठिकाणी काही कार्यक्रम असतात, मग कुणाची घरभरणी असेल किंवा कुणाची कोणतीही पूजा असेल तर तिथे आपण जात असतो. तर अशा वेळेला देखील आपण काही गोष्टींची काळजी घेणं फार गरजेचं आहे. तर आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या आपण चुकूनही द्यायच्या नाही. मग ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू असतात, मग माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा पूजेशी संबंधित काही वस्तू असतील तर त्या भेट म्हणून चुकूनही देऊ नका. अगदी आपला सक्का भाऊ असेल किंवा सक्की बहीण असेल तरीसुद्धा आपण असे करायचे नाही. आपण जर असं केलं तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी निघून जात असते व आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी यायला सुरुवात होत असते. तसेच घड्याळ देखील कोणाला भेटवस्तू म्हणून देऊ नये, कारण की घड्याळ ही आपली चांगली वेळ आणि वाईट वेळ दर्शवत असतो. अगदी तुम्हाला भेटवस्तू म्हणून काही गोष्टी द्यायचीच असेल तर तुम्ही साडी दिली तरीसुद्धा चालेल. या ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू आहेत तर त्या तुम्हाला कुणालाही भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. तसेच या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये तांदूळ, मीठ, साखर या वस्तू देखील कुणाला देऊ नका. आपण जर या वस्तू दिल्या तर आपल्याच घरातील माता लक्ष्मी ही निघून जात असते, कारण की या वस्तू साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तसेच या वस्तू संध्याकाळी सुद्धा कुणाला देऊ नका, नाहीतर घरामध्ये धनहानी होते. दूध असेल, दही असेल, साखर असेल, मीठ असेल तर या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. धन्यवाद.